प्रकाश आंबेडकर आता त्यांच्या गळ्यात आणतायत आणि अशा पद्धतीने आणतायत का जो कालचा माणूस फक्त कुठंतरी एक कानाकोपऱ्यात बसणारा होता, तो आज मुख्य प्रवाहात आणलाय. तो मुख्य प्रवाहात आणणारा माणूस, जरा एक उदाहरण देतोय, फक्त छोटस उदाहरण देतो, करता श्रद्धेय प्रकाश आंबेडकर करतात. ही भूमिका झाली वंचित बहुजन आघाडीची. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य फक्त एक उदाहरण दिलं. शिंपी समाजात सुद्धा माणसाला का शिंपी समाजाचं मतदान इथल्या महाराष्ट्रामध्ये अवघं पंचवीस हजार नसताना पण शिंपी समाजाच्या माणसाला प्रकाश आंबेडकरांनी उमेदवारी दिलेली. तर ही वंचित बहुजन आघाडी इथल्या गोरगरीब, शोषित, वंचित जो व्यक्ती कधी इथल्या प्रवाहात नव्हता त्यांना प्रवाहात आणण्याचं काम इथं श्रद्धेय प्रकाश आंबेडकर करतायत. इथला हा आपला तालुका आदिवासी मित्रांनो, कालपर्यंत तुमच्याकडे चारोस्कर येऊन गेले, झिरवाळ येऊन गेले, माल येऊन गेले, बरोबर ना? प्रकर्षाने सांगावं असं वाटतंय का इथल्या प्रत्येक प्रस्थापित नेत्यांनी प्रत्येक प्रस्थापित पक्षाची गुलामगिरीच केली, म्हणून तुमच्या आदिवासींचे प्रश्न मांडले का कोणी संसदेत जाऊन, विधान भवनात जाऊन कोणी प्रश्न मांडलेत का? हा तुम्हाला प्रश्न आहे, मांडले का? इथं बहुतांश आदिवासी बहुल भागातले लोक आहेत आणि आदिवासी बरीचशी जनता इथं. तुमचे प्रश्न खरोखर संसदेत मांडलेत का कोणी? विधान भवनात मांडलेत का कोणी? जर मांडलेले नसतील तर आपल्याला आता आपल्या विचारांचा आमदार द्यायचा, आपल्या विचारांचा खासदार द्यायचा आहे. आणि आपल्या विचारांचा आमदार आणि खासदार जर द्यायचा असेल तर त्याला पक्षाचं बावलं न करता, पक्षाचं बावलं म्हणजे कसं असतं की जसा राष्ट्रवादीचा आमदार आहे आता झिरवाळ साहेब, झिरवाळ साहेब झिरवाळ साहेबांच्या वनारला कधी शेटे साहेब घरी गेले असं कधी ऐकलंय का? कायम झिरवाळ साहेबांनी उठायचं आणि कारखान्यावर जायचं, शेटे साहेबांची भेट घ्यायची. तर ते नाही झालं पाहिजे. आज आपल्याकडे बिरसा ब्रिगेड सारखी एक आक्रमक संघटना का जी आदिवासी समुदायाचा अतिशय सुंदरपणे आणि अतिशय म्हणजे वाखाणण्याजोगं काम जे बिरसा ब्रिगेडचं तालुक्यात चालू आहे, तर आपल्याकडे सर्जेराव बागमार सारखे भविष्यात प्रतिनिधी असतील की हुशार आहेत, समाजाप्रती तळमळ आहे की जे उद्या जर आपण संसदेत किंवा विधान भवनात त्यांना पाठवलं तर ते समाजाचे खरोखर अतिशय चांगल्या प्रकारे प्रश्न मांडतील आणि समाजाचे प्रश्न सोडवून घेतील. आणि एक शेवटचं सांगतो आणि थांबतो का इथला वंचित घटकाला न्याय देण्याचं काम जर प्रकाश आंबेडकर करीत असतील तर आपल्याला त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहण्याचं काम आपली जबाबदारी म्हणतो मी, आपली जबाबदारी असेल की आपण प्रत्येकाने पार पाडावी असं मी सर्वांना सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेबद्दल सांगितलं की इथला वंचित खरा कोण आहे. तर इथल्या अंबानेर वासियांना मी सांगू इच्छितो, अंबानेरकरांना सांगू इच्छितो की वंचितची भूमिका श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी तुमच्या गावापर्यंत कशी पोहोचवली. तर आपल्या या अंबानेर परिसरात एक इथली एक विद्यार्थिनी होती, एक आदिवासी समाजाची विद्यार्थिनी होती. ती विद्यार्थिनी तिचं लग्न झाल्यानंतर परदेशात शिकायला गेली, तिथून शिकून पुन्हा वापस घरी आली आणि इथे आल्यानंतर या महाराष्ट्राची पहिली फॉरेन रिटर्न सरपंच झाली. त्या चित्राताई कुरे, डॉक्टर चित्राताई कुरे ते या गावातले आहेत, हे तुम्हाला देखील माहित नसेल. म्हणजे काय एकंदरीत सांगण्याचा मुद्दा की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आदिवासी समाजाच्या एका बुद्धिजीवी वर्गातील आदिवासी समाजाच्या एका मुलीला, एका स्त्रीला सरपंच बनवण्याची ताकद दाखवली. ही भूमिका, ही वंचितांची श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका दाखवली. ही भूमिका आज त्या तुमच्या अंबानेरपर्यंत पोहोचलेली भूमिका आहे. एकंदरीत राहुल भाऊंच्या प्रास्ताविकेचा हा सार होता मित्रांनो. यानंतर मी गौरव शिरसाट यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
वंचित बहुजन युवा आघाडी फलक अनावरण सोहळ्याला सर्व उपस्थित असल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी म्हणजे काय, तर आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा हा पक्ष आहे. तर दोन हजार चोवीस ची ही निवडणूक आपल्याला जोमाने लढायची आहे, कारण वंचित म्हटलं आदिवासी येतो, मराठा येतो आणि दलित येतो, यांच्यावर होणारे अत्याचार आपल्याला दूर करायचे आहे. यासाठी आपल्याला सगळ्यांनी बहुमताने.
आपल्या अंबानेर कार्यकारिणीचे जे महासचिव आहे ओमकार आहिरे त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रथम सर्वांना jaybhim. आपल्या जीवनाचं सोनं करणाऱ्या आपल्या सगळ्या महामानवांना, आदर्शांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्राचे प्रदेश सदस्य चेतन भाऊ गांगुर्डे व सर्व तालुका कमिटी, जिल्हा पदाधिकारी यांचे सहर्ष स्वागत करतो. येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये बूथ पातळीवर जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू असं आश्वासन देतो. वंचित बहुजन आघाडी व बाळासाहेबांचे विचार समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मेहनत घेऊ असा शाखा महासचिव या नात्याने मी शब्द देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय शिवराय, जय आदिवासी.
यानंतर मी समाधान शिरसाट यांना विनंती करतो की त्यांनी देखील या कार्यकारिणीला शुभेच्छा द्यायच्या.
जय भीम, जय शिवराय. आज वणीमध्ये वंचित बहुजन युवा आघाडी याच्या सदोतीसाव्या शाखेचं उद्घाटन झालं. मी तालुका बॉडी, त्याच्यानंतर अंबानेरची पण जी शाखा आहे त्याच्यासोबत पण काम करतो. काम करत असताना अनेक चांगले वाईट अनुभव येत असतात, पण आज माझ्या गावात जे सर्व आपली शाखा कार्यकारिणी त्यांनी अतिशय चांगलं काम केलं, एक नियोजन व्यवस्थित होतं. आज vanchitbahujanaagadi ही शाखा ओपनिंग, vanchitbahujanaagadi ही पक्षाची स्थापना होऊन साधारणतः पाच वर्ष झाले. ह्या पाच ते दहा वर्षात त्यांनी खूप काही कामं केले. तसं आज आपल्याला या पक्षाची गरज का पडली याचा पण आपण विचार केला पाहिजे. आज सत्ते सत्तेत भाजप आहे, राष्ट्रवादी आहे का शिवसेना आहे हे आपल्यालाच माहित नाही. आपण मतदान दिलंय शिवसेनेला, भाजप सत्तेत आहे. आपण भाजपला मतदान दिलंय, राष्ट्रवादीची माणसं सत्तेत आहे. आता राष्ट्रवादीला मतदान दिलंय त्यांनाच कळा का पुढच्या वेळेस अजित दादाला द्यायचं का शरद भाऊला द्यायचं, काका का पुतण्या. याच्यामुळं आज आपल्याला बाळासाहेब आंबेडकर जो बी स्थानिक उमेदवार देतील, दोन हजार चोवीस ची जी लढाई, निवडणूक म्हणण्यापेक्षा लढाई, तर त्या लढाईमध्ये वंचित बहुजन युवा आघाडी सोबत सर्वच धर्माचे, जातीचे सर्वच कार्यकर्ते, नेते उभे राहतील आणि दोन हजार चोवीस ला वंचित बहुजन युवा आघाडी यांना प्रचंड मतांनी निवडून देतील अशी मी प्रत्येक गावातून, तालुक्यातून इच्छा व्यक्त करतो. आज मनोज जरांगे पाटील यांचा मुद्दा इतका तापलेला असताना कोणत्याही राजकारणीचा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कोणाचाही त्यांच्याकडे लक्ष नाही. यावेळेस त्यांच्या पाठीशी फक्त बाळासाहेब आंबेडकर धावून आले. हा? ते धावून आले. त्यांनी स्पष्ट सगळ्या महाविकास आघाडी यांना स्पष्ट सांगितलंय की जर त्यांना जालनामधून तुम्ही उमेदवारी जाहीर करत असाल तर ठीक आहे, नाहीतर वंचित कडून त्यांना उमेदवारी जाहीर करण्याचं पण त्यांनी आश्वासन दिलंय. तसंच सटाण्याला जी आदिवासी समाजावर जी घटना झाली, स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः येऊन पाठपुरावा केला. कोणताही नेता हा फक्त सत्तेसाठी, लालसेसाठी राजकारण करतो. प्रकाश आंबेडकर किंवा बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे कोणतंही लालसेचं, स्वार्थाचं राजकारण नाही. जे काय आहे ते समाजासाठी वंचित बहुजन आघाडीचा मेन ध्येय ते. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं, स्वराज्याची मूळ व्याख्या ती होती अठरा पगड जाती. तिथं जात कोणती हेच माहित नव्हते. हं? कोळी, माळी, साळी, मार, मांग, ढोर सगळे फक्त मराठा होते. एका वाक्याखाली सगळे जगत होते. अठरा पगड जाती एक होत्या. तेच राजकारण आपल्याला पुन्हा स्वराज्य निर्माण करायचंय आणि त्याच्यासाठी प्रत्येक गावात आपली शाखा उघडली जाईल आणि त्याच्यासोबत गावातील प्रत्येक नागरिक जोडला जाईल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि
त्या जोरात वंचित बहुजन युवा आघाडीसाठी जोरात घोषणा. वंचित बहुजन आघाडीचा हमारा नेता कैसा हो, युवा नेता कैसा हो. मित्रांनो, आताच आपण थोड्याच वेळात शाखा उद्घाटन सोहळा पार पडला आणि अतिशय आनंदात ही शाखा सर्वांनी एकजुटीने होऊन शाखा उद्घाटन झालं. सर्व शाखाच्या पदाधिकाऱ्यांना, राहुल भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो, कारण की एवढी मोठी गर्दी आम्ही दर प्रत्येक गावात जात असतो, पण मग एवढा मोठा प्रतिसाद नाही भेटत. पण इथं खूप चांगलं नियोजन आहे, खूप चांगलं आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की आपला पहिला लढा कोणी लढला? इथला बहुजनांचा, इथला वंचितांचा, इथला मराठ्यांचा, इथला आदिवासींचा पहिला लढा कोणी लढला असेल तर तो फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढला. पण आताचा लढा कोण लढतोय? छत्रपती शिवाजी महाराजांनी.
अजून इतकं वाईट वाटतं, आदिवासींना पेसा कायदा माहित नाही, पेसाचा फुल फॉर्म सुद्धा माहित नाही. काय असतो पेसा कायदा? पेसा म्हणजे आदिवासी क्षेत्र. इथं अनुसूचित क्षेत्र घोषित केलं राज्यपाल आणि राष्ट्रपतीनं. राज्यपाल आणि राष्ट्रपतीला तुमच्या गावात येता येईल, दुसऱ्याला मोदीला सुद्धा तुमच्या गावात यायचा अधिकार नाही. आर्टिकल दोनशे चौवेचाळीस सांगतो का इथं या गावात जर यायचं असेल तर इथल्या पारंपरिक ग्रामसभेची ग्राम पारंपरिक ग्रामसभेची परवानगी घ्यायला लागती. पारंपरिक ग्रामसभा म्हणजे कोणती? जी आदिवासींची रूढीगत ग्रामसभा आहे, त्याला आर्टिकल दोनशे चौवेचाळीस मध्ये तेरा तीन क मध्ये त्याला अधिकार आहे. पण आदिवासींना ग्रामसभाच माहित नाही, कारण आदिवासींचे आता भांडणं तंडणं झाले तर काय पोलीस स्टेशनला जाते, उठसूट पोलीस स्टेशनला एकमेकाची जिरवायला. पोलीस स्टेशनचा आदिवासींचा काही संबंध नाही, ग्रामपंचायतचा सुद्धा आदिवासींचा संबंध येत नाही, पंचायत अधिनियम आदिवासींवर लागू होत नाही. हे मी नाही सांगितलं, कोर्ट सांगितलंय, सुप्रीम कोर्ट सांगितलंय. पण आदिवासींनी त्यांचे हक्क अधिकार मागितलेच नाही, कारण नाईन्टीत लोळायला लागत आहे. त्यामुळं आदिवासींना शिक्षणाची गरज आहे. इथली पाचव्या अनुसूचीमध्ये स्वशासन आणि स्वनियंत्रणाचा अधिकार पूर्ण इथल्या आदिवासींना आहे. इथल्या जल जंगल जमिनीचा पूर्ण अधिकार आदिवासींना आहे. पण आदिवासींना चांगलं सांगितलं का उमजत नाही. येणाऱ्या काळात आदिवासी सुशिक्षित होईल, पेसा आता पेसाचे गण दहा वर्ष होत आले, पण पेसा कायदा प्रॉपर लोकांना माहित नाही. आपण आपण बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून, आदिवासी विचार मंचच्या माध्यमातून आणि आता आम्हाला सोबत.
दिलं होतं, हत्तीच्या पायाशी दिलं होतं. माहिती नाही इतिहास? अनाजी पंत ज्यांना स्वराज्याशी द्रोह केला, त्या अनाजी पंताला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये हत्ता हत्तीच्या पायी दिलं होतं. आज त्या इतिहासाची पुनरावृत्ती करणं गरजेचं आहे. आज आपण तिथं त्या फडणवीसला हत्तीच्या पायी नाही, पण मतपेटीमधून भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करून त्याला माती मोल करू शकतो. ही ताकद तुमच्या बोटात आहे. तुम्हाला आता देवेंद्र फडणवीसकडे जायची गरज नाही, त्याच्या विरोधात घोषणा द्यायची गरज नाही, त्याच्या विरोधात मोर्चा काढायची गरज नाही. इथून तुमच्या गावात मतपेटी येईल, तुमच्या गावात बॅलेट पेपर येईल, तुमच्या गावामध्ये ईव्हीएम येईल. त्या ईव्हीएम वरती बटन दाबायचं. तुम्ही बटन अंबानेरमध्ये दाबलं तर हादरा तिकडं नरेंद्र मोदीला दिल्लीत बसणार आहे. फक्त बरोबर बटन दाबणं तुमची जबाबदारी आहे आणि ते तुम्ही शिकून घेतलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की इथल्या शेतकऱ्यांबद्दल इथलं सरकार जे युरिया असेल, खाणं असेल, इथल्या शेतकऱ्यांच्या हमीभाव म्हणजे मालाला हमीभाव असेल, या हमीभावावरती कुठलंही सरकार या ठिकाणी बोलायला तयार नाही आहे. आता तुम्ही टीव्हीवर बातम्या बघत असतील की वंचित बहुजन आघाडीची आणि महाविकास आघाडीची युतीची चर्चा चालू आहे. आता मला सांगा, बाळासाहेब आंबेडकरांचा प्रत्येक मतदारसंघामध्ये जर तुम्ही बघितलं तर आत्ताच्या मितीला दोन अडीच लाख मतदान बाळासाहेब आंबेडकरांच्या नावावरती द्यायला तयार आहे. इथला गरीब मराठा समुदाय असेल, इथला ओबीसी समुदाय असेल, इथला मुस्लिम समुदाय असेल, इथला आदिवासी समुदाय असेल, प्रत्येकाच्या बाजूनं या महाराष्ट्रातला एकमेव नेता उभा आहे, त्या नेत्याचं नाव बाळासाहेब आंबेडकर आहे. आम्ही प्रत्येक मतदारसंघात.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आज वंचित बहुजन युवा आघाडी दिंडोरी तालुक्यातील अंबानेर येथे शाखा ओपनिंग झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण व्हिडिओ आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.